दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, आज आहे दत्त जयंती. तर दत्त जयंतीच्या निमित्ताने आम्ही चाललोय नारायण बेटात, दत्ताच्या स्थानी. नारायण महाराजांची समाधी आहे तिथं आणि नारायण महाराजांच्या बरोबरच दत्त मंदिर, दत्त महाराज तिथे आले. तर अं, एकदम भारी जागा, जाऊन बघूया आपण. आबांची भ- भरपूर श्रद्धा आहे त्या देवावर, तर जाऊन बघूया आपण. आज अं, दत्त जन्म आहे, त्यामुळं तिथं पाळणा असतो आणि फुलं पडतात सहा सहा सहाच्या आसपास. तर आम्ही चाललोय सगळी. आता मी घरी आलो होतो आणायला. माझ्या बरोबर हाय कोण कोण आहे दाखवा. माझ्याबरोबर कोमल, यश, आदित्य काका आणि आई, आणि आबा आणि स्वप्नील. सुप्यातही त्यांना जाता जाता घ्यायची. चला, नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, मस्त असणार आहे. चला.
लाईट चालू आहे का?
आई, किती गाड्या आहेत बघ. यश. <laughs>
मित्रांनो, फायनली पोहोचलेलो आहे आणि बघू शकता इथं इथूनच चालू झालेलं आहे सगळं. जत्रा टाईप एकदम माहोल झालेला आहे. ही एंट्री कमाल आहे. चला आतमध्ये बघूया आता.
हो. गोल गोल लाईट आहे.
मित्रांनो, फायनली एंट्री केलेली आहे ना, आतमध्ये पोहोचताच आरती चालू होती.
कमलावरी ठेविला माता अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
मित्रांनो, मंदिरात पोहोचताच तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे दर्शनासाठी. मित्रांनो, दत्त महाराज मंदिरातलं दर्शन झालं. आम्ही नारायण महाराज समाधीकडे गेलो. तिथे गेल्यावर तिथलं दर्शनाचं फुटेज दाखवतो तुम्हाला मी. बघा, आतमध्ये भरपूर अं, गर्दी होती आणि ही नारायण महाराजांची मूर्ती बघू शकता तुम्ही.
अशा प्रकारे दर्शनासाठी रांग होती. नंतर बाहेर निघल्यावर यशला खेळायचं होतं, तर यशला बसवलं पाळण्यात जम्पिंग जपांगमध्ये, पण त्याला ह्याच्यातच जास्त आवडलं गाडीत बसायला.
ती बोललंय
नंतर ना त्याला परत ते फुगा नसतो का वरती चढायचा, त्याच्यात बसवलं तर नको तो घाबरला वा. बाहेर आलो आम्ही.
ती पोर आला नाही
हे अशा प्रकारचे जत्रा भरल्या टाईपच भरलेलं तिथं, त्यामुळे कोमल आणि आई काही निघायलाच तयार नाही.
लय तू
यशला गाडी घेतलेली, हे बघा हेलिकॉप्टर, त्याला हेलिकॉप्टरला आवडते, जेसीबीला आवडते.
विमान बघ कसलंय. वाव लय मस्त आहे लगा.
आईला आणि कोमलला चला चला म्हणतोय तरी काही निघायला तयार नाहीत. आम्ही वैतागलो, थांबा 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 थांबाच करते.
चला मित्रांनो, नारायण बेटातून आलेले दर्शन वगैरे झाले. आता लय उशीर झाला, आठ वाजले. मग इथनं जेवण जाणार आहे. हॉटेलला आलोय घाटाखाली, तर चला जेवण जाऊया. कुठली भाजी घ्यायची का
तुम्हाला जे आवडेल ती घ्या.
तुला? बस बस बस,
मला काय कोणती पण आवडते.
परत म्हणशील असेल तसं. बाबू तुला कुठली भाजी घ्यायची? काजू. चल चालतंय, काजू घे.
मित्रांनो मित्रांनो जेवण वगैरे करून आम्हाला घरी पोचाय नऊ वाजल्या, साडेनऊ वाजल्या. नंतर आम्ही घरी पोहोचल्यानंतर व्हिडिओ संपवतो. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.